ओम शांती. अठ्ठावीस फेब्रुवारी एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी. डबल विदेशी ब्राह्मण मुलांच्या विशेषता. आज भाग्यविधाता बापदादा आपल्या श्रेष्ठ भाग्यवान मुलांना पाहत आहेत. संकल्पशक्ती वाणीच्या शक्तीपेक्षा अतिसूक्ष्म असल्यामुळे अति तीव्र गतीने चालते आणि पोहोचते सुद्धा. रुरुहांची भाषा आहे संकल्पाची भाषा. बापदादांच्या जवळ सगळ्यांचे संतुष्टतेचे, नेहमी खुश राहण्याचे, निर्विघ्न राहण्याचे, नेहमी बाप समान बनण्याचे श्रेष्ठ संकल्प पोहोचले. जिथे दृढता आहे तिथे सफलता आहे. ही आहे श्रेष्ठ भाग्यवान बनण्याची निशाणी. मुलांचे विशाल मन पाहून मुलांना नेहमी विशाल मन, विशाल बुद्धी, विशाल सेवा आणि विशाल संस्कार असे नेहमी विशाल भव चे वरदान बाबा देत आहेत. प्रत्येक गोष्टीत बेहद म्हणजे विशाल. संकल्प, बोल आणि कर्म तिन्ही गोष्टीत महानता म्हणजे संपन्न. स्टेज. दिव्य गुणांची धारणा म्हणजे आव्हान करण्याची विधी आहे. स्वच्छता. गुड मॉर्निंग, गुड नाईट रोज करायचे. जेवतानाही आठवण करायची. मुरली रोज ऐकायची. बापदादा म्हणतात, तुम्ही श्रेष्ठ आत्मा संकल्पातही स्वप्नातही अपवित्रता आणू शकत नाही. प्रत्येक संकल्प म्हणजे स्मृती पवित्र असल्यामुळे प्रकृतीलाही पावन बनवता. म्हणून पावन प्रकृतीमुळे भविष्य अनेक जन्म शरीर पण पवित्र मिळते. होळीचा सण तुम्हा पावन आत्म्यांच्या पावन बनण्याची यादगार आहे. महारथी दोन प्रकारचे आहेत. एक आहे आपल्या वरदान वा वरसेच्या प्राप्तीच्या पुरुषार्थाच्या आधारावर महारथी आणि दुसरे आहेत कोणत्या तरी सेवेच्या विशेषताच्या आधारावर महारथी.
पहिल्या नंबरवाले नेहमी अतिंद्रिय सुखाच्या, संतुष्टतेच्या, सर्वांच्या स्नेहाच्या प्राप्तिस्वरूपच्या झोक्यात झुलत असतात आणि दुसरा नंबर सेवेच्या विशेषतेच्या आधारावर सेवेच्या फळामुळे संतुष्ट दिसतात. बापदादा म्हणतात, मुलं संकल्प करतात की या आत्म्याच्या या संस्कारांपासून स्वतःला सुरक्षित ठेवू, या आत्म्यालाही शुभ भावना शुभकामना देऊ. जेव्हा आत्म्याच्या संपर्कात येता तेव्हा सहज परिवर्तन केलेल्या श्रेष्ठ संकल्पाचे स्वरूप स्मृतीमध्ये आले पाहिजे. काही मुलं चालता फिरता बाबांची आठवण करतात तेव्हा शांतीचा अनुभव होतो, पण खुशीचा अनुभव होत नाही. फक्त शांती असल्यामुळे झोप येते. जिथे खुशी नाही तिथे उमंग उत्साहही नाही. योग लावतात पण स्वतःशी संतुष्ट होत नाही. याचे कारण फक्त हेच संकल्प करतात, मी आत्मा आहे, ज्योती स्वरूप आहे. पण आत्मा कशी आहे, माझ्या विशेषता काय आहेत? जसे मी पद्मापदम भाग्यशाली आत्मा आहे, मी आदि रचनावाली आत्मा आहे, मी बापाच्या दिल तख्त नशीन होणारी आत्मा आहे. अशा विशेषता की ज्यामुळे आनंद मिळेल हा विचार करत नाहीत. स्मृती, स्वरूप, वृत्ती, दृष्टी परिवर्तन करत चला. ओम शांती.